तर मंडळी, इथं मोहितचा मित्र भेटला, त्याला घेतलं नुसतं मारायला. मेरा.
अरे अरे, शपथ आहे, मी नाही आलं, मला घरावर मारा बघ. यो पत्ता है नहीं पत्ता, ये 20 का पत्ता है.
काय काय काय?
ये 20 का पत्ता है.
म्हणजे?
यो खाल्ल्यावर माणूस मरल डायरेक्ट.
तो मंडळी, जेवण तर मला येत नाही, पण आता हे दिले म्हणून घेतले मी बनवायला. शब्द नाही.
यो यांचा काय?
मंडळी, इथं जंगली आला, जंगली मोगली. राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
हे तू तिकडे थांब ना, व्हिडिओ काढ.
मला पावली पावली कोली ये लोकाना गो आगे. हॅलो मंडळी, good morning, have a झक्कास day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आज खूप पाऊस पडला, म्हणजे रात्री खूप पाऊस पडला. सो सकाळी असं आमचं अचानकमध्ये ठरलं की कुठेतरी जाऊयात आणि आज संडे पण आहे. सो आम्ही जायचा प्लॅन केला आहे भातसा डॅमला. सो आता आम्ही पटापट निघतोय. सो आता भेटूया पुढे, दाखवतोच तुम्हाला कसं काय ते. चला मंडळी, तुम्ही क्लायमेट बघू शकता, पावसाचं आहे आणि पहिलाच पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही कारला इग्नोर करतोय. आज आपण घेऊन चाललोय बाईक. खूप दिवसानंतर बाईकवर जाणार आहे मंडळी. सो चला जाऊया बाईकवर. Bye bye. So मंडळी, आज आपल्या बरोबर आहेत दीपेश भाऊ. ए, काही गिटाला काय तुम्ही या.
तुम्ही नको केले. कधी 9 वाजता निघत होता, तुम्ही 12 वाजता निघले ना, तरी अजून निघले नाही.
अरे साल्या, तू साला 11:30 10 फोन केलं तर उठला नाही यो एक.
मंडळी, आता ब्लॉग चालू होता आणि शांत झालं, तर कधीपासून त्यांचे भांडणं चालू होत. पण ऍक्च्युली चुकी याची आहे, 11ला उठले यो, 9ला निघायचा होता.
तू कुठे आहे? तुम्हाला काय बोललो? मला 8 वाजता, 8 पासून उठवा चालू करा.
रोहनचा घर माहितीये का?
तुमची गलती माझी गलती आहे का?
चालू करा म्हणजे काय का ठेका घेतले का तुला उठवायचं आम्ही चालू करा म्हणजे. सो मंडळी, हे दोघं आहेत, मी आहे. सो मंडळी, जसं की तुम्हाला मी सांगितलं, आम्ही हे दोघं, मी, अजून रोहन आहे, आधी वैभव आहे आणि डोडो आहे आणि रोहन येतोय अजून. रोहनचीच वाट बघता आम्ही. अरे चल ना लवकर, तुम्ही तर नुसतं टाइमपासच तुमचा खपन आहे.
ए रोहन, किती वाजता निघायचं होता? 9 वाजता निघायचं होता. यो का टाइम आहे का तुमचा? जा घरी जा तुम्ही.
एक काम कर, तुझ्या घरचा गेट लाव जा, तो गेट लाव जा, येऊ नको तुझा, घरीच थांब जा. लागला का कसला?
यो साला 11 वाजता उठले.
नाही यो लोकांना
मग काय
10 फोन केलं,
सांगतं
10 फोन
10 फोन केलं तर उठला
ना, ना
केले मग तुम्हाला
नाही.
यो
काय बोललो? 8 वाजता फोन करा चालू करा मला.
कुठं आहे तू?
ना यो
लोकेशन आला
तुम्ही केले मला 11 वाजता फोन चालू.
लोकांना सांगतं. हे चल रे, चल आपण आपली गाडी काढ चल.
लोकेशन मागवलं पाहिजे.
हे लोक पुढं चाललेले आहेत.
पुढं नाही, सगळा प्लॅन आहे म्हणून आता वाजलं 1 वाजले.
नुसतं त्याच्यावर येतं बस झाला ना, किती त्या बिचाराला.
अरे 11 फोन केले यार.
अजून एक आलेला आहे आमचा पार्टनर.
अरे होय.
मंडळी, तुम्ही जा पुढं, हे दोघं आहेत, ते दोघं आहेत आणि रोहन आणि मी आहे. आम्ही येतात स्कूटीवर, तुम्ही जा पुढं आणि सामान घेऊन सगळं आम्ही घेतो ठेका जा. चला भेटूया आपण आता डायरेक्ट पुढं.
आम्हाला तो येतो वैभव, वैभव हेल्थचा बॉक्स काय करायचं?
इथं.
यो वैभव एक ते हेल्पीत नाही.
काय हेल्प इथनं म्हणजे काय तुझ्या का तुला काय
5 जणांमध्ये 24 हेल्प अख्खा बॉक्स
नाही जास्त, मी जास्तीत जास्त दोन जास्तीत जास्त दोनच हेल्प, कारण जास्त
तुझी बॉडी झाली म्हणजे हेल नाही पियाचा असा.
दोनच हेल्प.
बॉडीसाठी चांगलं असतात ते.
असं आहे काय?
यो एकटा 10 पिल मोहित.
मोहित का? मोहित काय?
मोहितला स्टिंग लागतो.
आता स्ट्रिंग घेतली त्याने, स्ट्रिंग नाही, स्ट्रिंग.
सो मंडळी, आता आमचा विचार झाला हेलचा बॉक्स घ्यायचा, बट आता तो आमचा प्लॅन कॅन्सल होतोय. हा हेल नक्की घेऊ, पण आता बघूया काय हे काय स्प्राईट बीट.
क्या हो गया?
60 रुपये हो गया भैया, का है?
बॉक्स का बोलो ना अच्छे से बिस्लरी का 200 रुपये किधर है? 110 120 का मिलता है, आप 200 बोल रहे हो.
हाँ ना, आप लोग भी ऐसा करते हैं, हम लोग कैसा करेंगे फिर?
कैसा करेंगे हम लोग, कैसा करेंगे? सो मंडळी, ते लोक मागे आहेत आणि आम्ही आता आलो थोडंसं नाश्ता करायला, because of आता वाजले दुपारचे 1:30 आणि यांच्या भरोशात राहून मंडळी काय होणार नाही, आम्हाला लागले भूक. सो हे लोक मागे, ॲक्च्युली मागे पुढे व्हायचं कारण आहे की सामान आता आम्हाला अर्ध सामान घ्यायचं आहे आणि अर्धा ते आणणार आहेत. सो ते मागे आहेत, आम्ही पुढे आता काहीतरी नाश्ता करूया. सो मंडळी, आम्हाला आमचा ब्रेकफास्ट, ब्रेकफास्ट नाही म्हणते ना, एक 1:30 वाजला दुपारचा आणि मी घेतलाय मसाला डोसा, रोहनने घेतलाय चहा आणि भजी, because of climate तसा झालेला आहे चहा भजीचा. आणि विथ this view आम्ही थोडा नाश्ता एन्जॉय करतो. भेटूया नाश्ता करून. सो मंडळी, आम्हाला तिकडे काय हेलचा बॉक्स मिळाला नाही. आता इकडनं आम्ही पटेलला थांब नाही, बाकी आहेत अजून, ते 12 का 13च झालेत. आता हेलचा आम्ही इकडे घेतोय, असा काहीसा हेल घेतोय. भर अजून भर आणि काहीतरी चिवडा बिवडा घेऊया, बघूया कसं काय ते. आम्ही आता कुठे आहे? शहापूरच्या, शहापूर बोलता, वाशिंदच्या पटेलला आहे. आता इकडचा पटेल मोठा आहे पण आपल्या इकडच्या पेक्षा रे, हा ना, जरा मोठा डिस्टन्स दिसतो असा काहीसा. तर मंडळी, इथं मोहितचा मित्र भेटला, त्याला घेतलं नुसतं मारायला.
आपण चालले ना 15 सोला बिला काही माहित नाही.
चालले का
आपण चालल्या शनिवार रविवार चालल्या बरोबर. यावेळी पक्के आहे तुमच्या बरोबर.
कुठे शनी?
फार्म हाऊस चालले आपण.
त्यांच्या भावासला माहित नाही, मग इतर नाही काय तुला?
त्याने माहिती मला पण चालल्या. यावेळी पक्के आहे तुमच्यावर पण.
त्यांनी कवा सांगले तुला?
अरे दहा तो तू काय तो तुम्हाला काय बोलला?
हो, कवा सांगले तुला?
10 तारखेला बोलला ना मला.
सांगले कवा त्यांनी?
झाला तर 5-6 दिवस झाले.
मग तुम्ही विसरलं नाही काय जायचं?
तो काय बोलला तुला कॉल करीन जाऊ 10 तारखेला तेव्हा.
झालं, सेलिब्रिटी झाले. कॅमेरा किती निघला तुझ्यावर, तो कॅमेरा यो कॅमेरा.
अरे यावेळी शपथ आहे, मी नाही आलं मला घरावर मारा बस.
जरा मार.
आम्हाला इथे त्या दिवशी मी फोन केला तेव्हा कुठं होता? अरे मी तेव्हा लग्नाला गेलतो ना.
तो मंडळी, मोहितच्या मित्राने घेतल्या मोहितला मारायला बघा.
ते हल्दीला होतो.
आणि आता मी शहापूरला ऑलमोस्ट पोचायला आलेलो आहे आणि पटापट निघतो आता. चला, त्याचं तर उद्या मार खाऊन तर आम्ही निघतो. रस्त्यात त्यावेळी भेटले आम्हाला ना, मारायला आले त्याला. तर चला भेटूया आता डायरेक्ट पुढे. सो फायनली मंडळी, आम्ही हायवे सोडून भातसा प्रकल्पामध्ये एंट्री मारलेली आहे. तर बघूया पुढे कसं काय दाखवतो तुम्हाला, काय आहे काय नाही ते. सो मंडळी, असे काहीसे सीन मधून आम्ही चाललेलो आहे. मजा वाटते, थोडा रस्ते असे खराब आहेत पण ठीक आहे, काय हरकत नाहीये. सो मंडळी, असा काहीसा सुंदर झाडांनी वेळ म्हणजे पूर्ण झाडांनी मंडळी झाकलेला रस्ता आहे आणि खूप भारी वाटते इकडे जायला. आणि तुम्हाला मी सांगतो की छोटे छोटे गावं पण लागले, 2-3 इकडचे गावाकडचे घरं पण बघायला भेटली. एकंदरीत खूप भारी वाटतं, नेचरमध्ये आल्याची फिलिंग इथूनच चालू झालं आहे. अजून किती आहे? अजून 4-5 किलोमीटर आहे मला वाटतं आतमध्ये. पण मस्त रस्ते पण ठीकठाक आहेत, थोडेसे मध्ये मध्ये खराब आहेत पण ठीक आहे. आणि असा काहीसा निसर्गात जायची मजाच वेगळी आहे. ते जे जात असेल त्यांना नक्की माहिती असेल किती मजा येते अशा रस्त्यातून.
काय तर तुम्ही बघू शकता, अतिशय
रस्ता आहे आणि वातावरण एकदम भारी आहे.
वातावरण एकदम भारी आहे.
एकदम फ्रेश वाटतं आला. तर आपण चाललो आता भातसा डॅमला.
कशाला?
खूप मजा करणार आहे आपण.
तर मंडळी, बराच असा घाट आम्ही उतरून आलेलो आहोत खाली आणि तुम्ही सीन बघू शकता इकडे. अशा ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. समोर तुम्हाला दिसत असेल भातसा डॅम. तिकडेच आम्हाला जायचंय कुठेतरी, मला पण नक्की नाही माहिती. आणि असा कायचा सीन आहे. आम्ही बराच उंचावर आहोत मला वाटतं ना, बराच खाली आहे आणि अजून घाट आहेच मंडळी. असं वाटतंय का लोणावळ्याचा तो जुन्या रस्त्याचा, म्हणजे लोणावळ्याचा घाट उतरतो असं वाटतंय. हे बघा, आणि पूर्ण गावाकडच्या वाईब्स वगैरे आणि पूर्ण घाट आहे. सीएनजी गाड्या चढत नाही बाबा बाबा. आणि मंडळी, खूप मजा येते, खरंच भारी वाटतं, कारण नेचरमध्ये आणि प्लस असा घाट उतरतो एकदम, नंतर चढायला पण लागेल तो पार्ट वेगळा झाला. असा घाट उतरतोय आम्ही, हा बघा. आणि इकडे मला वाटतं वरती जायला रस्ता आहे. इथलं पब्लिक का थांबलं?
वरती नाही जायचं, खाली जायचं.
आपला खाली जायचं आहे का? इकडे वरती पण जायला आहे. ज्याला वरती जायचं तो वरतून बघू शकता, त्याला खाली जायचं तो खाली जाऊ शकतो. सो मंडळी, आम्ही फायनली भातसा डॅमला पोहोचलेलो आहोत आणि प्रत्येकजण आपापला सामान घेतलाय. यो गाववाला आले मी इकडचा,
हा, ते असं ते आवनीला.
इकडचं गावाला दिसतं मला. यो हे बघ कसा चाललंय.
हा, आवनीला आला, आवनीला. आम्ही चालला पाट्या घेऊन जेवण बिवण बनवायला.
अरे तुम्ही तुम्ही काय घेतले रे? टेबल बसायला. अरे कुठेतरी खाली बसा, म्हणजे ऍक्च्युली तर मीच बसणार त्याच्यावर.
कोण? मी बसीन त्याच्यावर दादा दोन आणले.
हे कसा घेतला बाहुबली, कसा घेतला तुम्ही? त्याचं नाव पण येत मला, वैभव.
हा.
या कसा घेतला बाहुबली या?
बाहुबली का इझी आहे, असा घेऊन फक्त असा ठेवायचा आहे.
मग तो कधीपासून होता ना, मग तो आता खाली घेतला.
बाहुबली आता चेंज झाला ना.
दादा, तुला काय वाटला तो बाहुबली?
मच्छीवाला मच्छीवाला मच्छीवाला
बाहुबली मध्ये तो तो शिव, आपला शिवदेवाचा तो काय होती?
अरे शिवदे, आता काय इथलं काय बोलायचं काय?
ये ना का बल्लाल देव नाही
बल्लाल देव.
तो बघ कसं चालले,
तो धर्मात होता माहितीये का?
कपिलचे व्हिडिओ इथले, कपिलचे
तो
हा, मच्छी.
व्हिडिओ.
बघ कसं चालले. आणि असं सगळं आम्ही लोक चाललेलो आहोत मंडळी.
पाणी दाखव, पाणी बघ.
पाणी, हो हो, पाणी दाखविलच ना जरा. इथलं दिसेल का पाणी?
हो ना, चाल ना.
हे दोघा बघ कसं बसले, दोघाच बसले.
बाई दोघंच, बाई दोघंच. तेव्हा आमचा एक ब्लॉगर नवीन आले मार्केटमध्ये. ताम्र परलोच तो आता. आणि असा काहीसा अशक्य असा सुंदर रस्त्यातून आम्ही ट्रॅकिंग करत चाललेलो आहोत.
कुठला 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 कुठला?
आणि मंडळी, ब्लॉगिंग करायचे एक फायदे आहे, हातात काही घ्यायची गरज नाही. बघा, प्रत्येकाच्या हातात सामान आहे. ब्लॉगिंग करायचे फायदे आहे ते. पण आता एडिटिंग शेवटी मला करायचे आहे. ए भाजीवाल्या, ए मच्छीवाला, कुठं चालला यो? गाववाल्या खाली घे, गाववाल्या खाली घे.
हे त्यांना.
आणि असा काहीसा आम्ही उतरत आहोत आणि इकडनंच पाणी बघा मंडळी कसं दिसतं. अजून तुम्हाला दाखवेलच जवळ ना. आज इथूनच सीन किती भारी वाटतंय. आणि असा काहीसा दगडा दगडातून आम्ही उतरत आहोत. हे कुठं जागा स्पॉट बघितलं का?
दादा, ए आद्या दा, तुम्ही काय काम नाही केलं ना?
बोल.
तुझ्या खेकडे तिथं खेकडा का बघायचं भुजला काम आहे तिकडे आपल्याला.
काय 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 मिनी काय?
खेकडा का बघायचे काही काम नाही केलं तर.
ह्याच्या कंचं खेकडं?
अरे असतील ना मग, काल ना पाऊस पडले आला असता.
त्याला चिंबोऱ्या बोलतात, मुठे बोलतात, कंचं खेकडं बिकडं भाषा आणले.
तेच ते चिंबुरे मिठ बिठ काय येते.
बाबा, यावी कुठल्या जंगलात चालले मंडळी बघा तुम्ही.
हे दादा, तू काय सकाळचे मॅन ऑफ काय मॅन वर्सेस वाईल्ड बघून आले काय?
काय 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 सकाळचं काय बघून आले?
मॅन वर्सेस वाईल्ड बघून आले काय?
मॅन वर्सेस वाईल्ड हो ना. अरे मंडळी, दगडांच्या गॅपी बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. दगड पण छोटे नाही ते, जाम मोठे मोठे आहेत. ए बाबा, ऍडव्हेंचरच करायला आल्या.
काय रे?
सो असा काहीसा दगडा दगडाचा रस्ता आहे मंडळी. हे काय, कुठं चालले आपण? कुठल्या जंगलात चालल्या मंडळी काही समज नाही मला. असं वाटतं तुला तिकडे बरोबर सांगतं मोहित, मॅन वर्सेस वाईल्ड बघून आले वाटतं यो. हो मंडळी, भारी वाटतंय हा सीन बघून. तुम्हाला पण एन्जॉय करतच असाल तुम्ही ब्लॉगमध्ये आपल्या. पण जरा चालायला तकलीफ होते इकडं आम्हाला.
देखो, ये पत्ता है नहीं पत्ता, ये 20 का पत्ता है.
काय काय काय?
ये 20 का पत्ता है.
म्हणजे?
यो खाल्ल्यावर माणूस मरल डायरेक्ट.
काहीतरी 20 का म्हणजे 20 म्हटलं, 20चा पत्ताला 20 रुपये आला.
ए, मला जाऊन द्या या आईला.
आमचा भाजीवाला मागा आहे, मच्छीवाला. असं सगळं आम्ही चाललेलो आहोत तुम्हाला.
ये पत्ता बहुत कम ठिकाने मिलता है.
काय काय काय?
ये पत्ता बहुत कम ठिकाने मिलता है जो कि वो भातसा गांव में मिला है हम लोग को.
अरे आद्या, चल ना, मला इथे आधा होतो ना तुझा.
रोहनचे आजा झाले, मला जाऊन दे पुरं, नाही तर रोहन माझ्या खाली उपट्या पाला.
कोणच दिले मग सांगतो तुझं.
अरे काठ्या येतात मधून, काय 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 येतं.
या आईच्या गावात दादा.
बोल.
या काय आहे?
काय काय आहे?
अरे दिप्या दा तुला तुझा.
तो मंडळी, जेवण तर मला येत नाही, पण आता हे दिले म्हणून घेतले मी बनवायला. तर बघूया कसं काय होतं ते, तुम्हाला दाखवेलच. दाखव मसाला मिसाला कसा दाखव आपला व्यवस्थित. तर मंडळी, मला तर येत नाही आता कशी तरी, आता बाहेर आल्यावर घरी तर का बनवलं नाही मी, पण आता बघू कसं काय होतं ते. सामान ते बी टाकून दिले, घातला मला पाठवले, क्रेडिट गेला मी आल्या. आता बघूया कसं काय ते. तर आपले आमच्याकडे पाण्यात गेल्यात, तर मी घेतले थोडंसं जेवण करून घेतो. मटण भात घेतले आणि चिकन घेतले. जेवण करून ना मग भेटू आपण थोडा पुढे. सो मंडळी, माझं तर जेवण झालेलं आहे. आता मी पाण्यात जाणार चेंज वगैरे करून. आणि हे लोक पाण्यात गेले होते कधीपासून आणि आता जेवायला बसले.
तुला पण सांगितलं होतं चल, तू आला नाही आम्ही.
हा मग सामान इथं कोण ठेवील तुमचा? साला मी रखवाली केली मी. तो बघ कसा असतं तिकडून. मी रखवाली केली तुमची.
आमच्या मम्मी बोलली सामान काय ते तू ये घरी फक्त.
हो, एक काम कर, तुमची मम्मी अशी बोलले ना, मग ते मोबाईल बिबाईल तर देऊन टाक, सामान गेला बरोबर माझा. पण तुला घरी आम्ही साले सही सलामत पोचू.
मग तुझे मोबाईल आहे, आम्ही लगेच.
हे ते दाखव, हॅप्पी आहे तर काय बियर दिसतं. हा दाखव, हॅप्पी आहे. हा ते तुमच्या ग्लासान बियर दिसतं ना. आणि मंडळी, हेल पण तुम्हाला हे दाखवायचं राहून गेले, हेल वगैरे पण आहेत. तरी पण यांना काय ते हॅप्पी मजा आले काय माहिती हॅप्पी पियाला.
तो मोठा आहे ना का?
काय रे, हॅप्पी का पाहिजे तुम्हाला?
जरा अण्णा काकू.
काय करा तुला?
आणि मंडळी इकडे बरेचसे लोक आहेत आणि तिकडे तर जामच पब्लिक होती, पण तिकडचं मी तुम्हाला दाखवेल जाताना.
हॅपी पिऊन झप्पी पकी भेटते.
सो मंडळी आता मी पाण्यात चाललेलो आहे आणि पाणी एवढा थंड आहे ना, जसं की काश्मीर विश्मीरला कसं मी कुठे गेलो केदारनाथ साईडला गेलो, जेवढा जेवढा थंडा पाणी होता तेवढा थंडा पाणी आहे इथे. आणि एकदम क्रिस्टल क्लिअर आहे बघा, तुम्हाला दिसत असेल माझा पाय वगैरे एकदम क्लिअर, एक नंबर पाणी आहे मंडळी, एकदम क्रिस्टल क्लिअर आहे, बघू शकता तुम्ही. आणि असा काहीसा सीन आहे इकडे. हे दीप्या काय चाललंय? <laughs> दीप्या बघा मंडळी. दीपेश काय आहे, कुठलं रूप आणलं तुम्ही? त्या काय उलटा मोकली झाले मंडळी दीप्या आमचा. थांब ना डोडो, थांब ना, पाणी उडतं मोबाईल. यो मोकली बघा मोकली, जंगल जंगल पता चला. ते थांब थांब, पाणी आहे पाणी आहे. तो असा सगळा आहे. आता मी पण ओम नमः शिवाय, कारण जाम थंडा पाणी आहे, माझी हिंमत नाही डुबकी मारायची.
लटक नाही तर बघू ना, लटक लटकशील घे, काही नाही होत.
लटकाचा जाऊन दे, लटकाचा जाऊन दे, मग सध्या मला डुबकी मारून दे पहिले.
मोहित
काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना.
हे तू तिकडे थांब ना, व्हिडिओ काढ.
चालू आहे.
3 स्टार्ट. सो मंडळी खूप मजा आली आहे आणि खरंच खूप भारी प्लेस आहे, कारण मेन सगळ्यात भारी गोष्ट इथली का तो पाणी क्रिस्टल क्लिअर आहे, त्याच्यामुळे घाण नाही, एक पण कचऱ्याचा तुम्हाला आजूबाजूला बघा तुम्ही, एक पण कचऱ्याचा काहीच दिसणार नाहीये. आणि खूप मजा आली. काय मित्र हो?
एक नंबर, एक नंबर, सगळ्यांना इकडे फॅमिलीला घेऊन ते पण.
आणि हा जो प्रकल्प आहे भातसा प्रकल्प, तुम्हाला माहिती असेल. थांब रे ना, सांग ना जरा.
हा तू सांग.
<laughs> बोल बोल बोल.
तर या धरणाचं नाव आहे भातसा. तर तुम्हाला माहिती असेल मुंबईला जो पण पाणी पुरवठा होतो 71% जो पाणी पुरवठा आहे तो या भातसा धरणामधून होतो.
हा
तर आपल्याला जे पिण्याचं पाणी आहे ना ते याच धरणातून जातं, हे पिण्याचंच पाणी आहे.
माईक बीक घेऊन आले
तर तुम्हाला कसं वाटतं या धरणामध्ये येऊन, या पाण्यामध्ये?
तुम्हाला मला खूप खूप छान वाटतंय.
हा
दादा इकडे, दादा इकडे.
तुम्ही तुमच्या अजून मित्रांना सांगणार का या धरणामध्ये येण्यासाठी?
हा तुम्ही या ठिकाणी नक्की या. पण हा हा आता पाऊस चालू आहे, तर पाऊस चालू आहे नंतर नका येऊ. तुझा काय कॅमेरामॅन
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन,
कॅमेरामॅन मंडळी बघू शकता,
तुला काय? तू काय
मी Director, director, yes.
तो डायरेक्टर आहे, डायरेक्टर.
आणि तुम्ही बघू शकता खूप छान पाणी आहे. आणि इकडे मासेमारी सुद्धा चालू केलेली आहे. आताच काढूचा आवाज आलेला मग.
या पाण्यापासून डायमंड तयार होतो, तुम्ही बघू शकता, खूप छान पाणी आहे.
<laughs> सो मंडळी तुम्हाला आजचा ब्लॉग आवडतच असेल, अजून म्हणजे आहे ब्लॉग बंद नाही केला मी. आणि आम्हाला आवाज येतो, आमचा डोडो बाहेर आहे, थांब रे थांब ना. सो खूप मजा येते मंडळी आणि पाणी एक नंबर आहे, काही पण बोला तुम्ही. आणि नक्की विजिट करा, पण पावसाळ्यात करू नका, कारण मला वाटतं पावसाळ्यात त्याची पातळी जाम वाढेल. ऑलरेडी एवढी पातळी तुम्ही बघू शकता, त्याच्यामुळे पावसाळ्यात तुम्ही विजिट नका करू. तर भेटूया आपण डायरेक्ट आता वरती गेल्यानंतर.
तुझा काय चाललं? तुझा आला
चलो. सो मंडळी आता आम्ही पाण्यातला तुम्हाला इनसाइड व्ह्यू दाखवतो. चौघं पण आम्ही आतमध्ये जातो, बघूया आता काय तुम्हाला आतमध्ये काय काय दिसत आहे.
आतमध्ये काय काय
4 1 2 3 सगळंच बोलतात. 4 5 6.
शब्द नाही मंडळी, इथं जंगली आल्या, जंगली मोकली. हे परत लाग काहीतरी कारण आहे तेव्हा. तर मंडळी असं आहे, परत मला उतरून दे.
पाच म्हटलं माहिती नाही.
काय रोहन, काय झालं तुझा?
गावात पाण्याची जाम टंचाई आहे म्हणून चपला धावायला घेतल्या मी इथं.
गावान काय पाण्याची टंचाई आहे म्हणून चपला धावायला घेतल्या.
मग तिथे चपला धावायला आहे बघ, किती माकल्या ती तिथं.
माझे पण धावतो ना,
दुबईशी आणल्या ती, बोलता हत्ती चप्पल आहे बोलतो ती.
माझे पण धावतो ना.
दे ना, धावता ना तुझी पण.
ए माझी चप्पल आण रे.
चला चपला धावायला आल्या.
चप्पल धोने का 150 रुपये लेगा रे बाबा, चप्पल धोएगा तो ही 150 लेगा, 150 150.
कोणाला पावली गो आई माझी, कोणाला पावली, पावली कोली ये लोकाना गो आगरी ये लोकाना, पावली कोली ये लोकाना गो आगरी ये लोकाना, आई लागू चापा गो आई तुझे दाराशी लागू चापा, भरू कोपा गो कनाशी भरू.
आई तुझे दाराशी तुझा कणाशी आई तुझ्या कणाशी
ये मंडळी, आमच्याकडे साऊंड नाही पण आमच्याकडे सिंगर आणि वादन मंडळी आहे, त्याच्यामुळे आम्हाला साऊंडची गरज नाही.
अजूनही भिजत आहे.
सो मंडळी, आता वाजलेत संध्याकाळचे 6:15 आणि आता आम्ही निघलेलो आहोत सर्वजण.
डपली वाले
<laughs>
डपली वाले
अरे ताम डपल्या पुटाच्या तुमच्या. सो मंडळी, निघता निघता पण यांचा काही संपत नाहीये.
किती उशीर आली ना
बाय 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 मंडळी, बाय बाय.
हे वन्स मोर, वन्स मोर.
सो आता आम्ही चाललोय. तुम्हाला थोडासा व्ह्यू आहे अजून पुढे. आता आम्हाला जंगल सफारी करायची आहे, मग ती झाल्यावर आम्ही भेटत काय. तर चला आता पटापट निघूया.
हे घे ना, मला पण टाकायचं.
ऑलरेडी 6:15 झालेत मंडळी, त्याच्यामुळे
चालू कर ना.
हे रोंडा.
टाइम ऑलरेडी झालेला आहे. चला मंडळी, तो आहे भातसा डॅम आणि पाणी बघा कसं आहे. असा काहीसा व्ह्यू आहे आणि असा काहीसा पाणी आहे आणि हा व्ह्यू तुम्ही बघून घ्या. आणि आम्ही लोक मंडळी तिकडे गेलो होतो, तिकडे खूप गर्दी होती दुपारी, आता इथे गर्दी नाही आहे. आणि यांचा फोटोशूट चालू झाला.
भेटेल व्हिडिओ.
सो मंडळी, इकडे यांनी बराच म्हणजे मी पण आमच्या सर्वांचा बराच फोटोशूट झालेला आहे, रील्स वगैरे. आणि आता आम्ही इथून निघलेलो आहोत. हा तुम्ही बघत असाल मागे तो भातसा डॅम आहे. आणि आता आम्ही निघलो, अर्धे जण गेले, मोहित अजून व्हिडिओज काढतं, त्या दीपेश इकडे चाललेला आहे आणि बाकीचे गेले पुढे. सो चला, पावसाचा पण क्लायमेट दिसतोय हा बघा. I hope पाऊस पडला तर मजाच येईल बाईकवर. चल बघा आता बघूया कसं काय ते. चला. सो मंडळी, ते लोक तर गेले म्हणजे पुढे गेले, रोहन आणि मी बाकी होतो. तर रोहन मला भेटत नाही आहे आणि हा एरिया मंडळी पूर्ण गाड्यांनी भरलेला होता. आता रोहन गायब झाले मंडळी आणि त्यात होती कसर त्याचा फोन माझ्याकडे, त्यात होती कसर इकडे नेटवर्क नाही आहे. सो आता मी शोधू कुठे हा मोठा प्रश्न नाही, त्यांना फोन लावू शकत नाही, त्या आजूबाजूला कोण दिसत. पण मला तरी असं वाटतं हे मस्ती बिस्ती करत असेल, पण तरी मस्ती एवढा वेळ नाही करणार. 10 मिनटं झाली. रोहन आता कुठे शोधू?
गावात माकडा यो बघ, यो बघ मंडळी, यो बघ, यो बघ, पहिल्यांपासून थांबले. खरं कशाला मस्ती निसतं, चल ना याला, निसतं मस्तीच सुचतं याला. काय निसतं येड्यासारखं वागतं, कावापासून शोधतात तुला दिसत नाही मंडळी. मी पण ना, पण इथं गेलो मी गावसून तुला पहिले.
ते गेलं काय मला शोधायला?
ते शोधायला नाही गेलं, ते घरा गेलं. सो मंडळी, मी इथून म्हणजे इथपर्यंत गेलतो असा बा, इकडे नाही बघितला खड्ड्यात, इथं गाडी लावली ना मंडळी.
मला टाकून
आता इथं तर नसेल बरोबर ह्यो. अरे काय बोलशील याला, असं नको रे करत जाऊ. आता ते केव्हा येतील ते, त्यांना फोन बी माझ्यावर देऊन गेले.
मला टाकून गेले ते.
तुला टाकून गेलं म्हणजे काय, त्याला मी नाही सांगणार जा, मला वाटलं तू हास इथंच काय कुठं. चला मंडळी, अशा सगळ्या मस्ती कुठं करतील काय करतील पता नाही. त्याने इथं मंडळी एक गाडी दिसत नाही का एक माणूस दिसत नाही. तर चला आम्ही पण निघतो मंडळी, ते लोक गेले पुढे, फटाफट निघतो चला. सो मंडळी, आताच घरी वगैरे आलो आणि फ्रेश वगैरे झालो. खूप टायर्ड फील करतो because पूर्ण दिवस चालत म्हणजे थोडीशी ट्रॅक होती, जास्त काही नव्हती. पण तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल, खूप सारी मजा मस्ती आणि बऱ्याचशा गोष्टी मला ब्लॉगमध्ये घेता नाही आल्या because मी भिजलेलो होतो आणि मग फोन माझा वॉटरप्रूफ नव्हता, दुसराचा वॉटरप्रूफ होता, त्याचा आपण यूज केला. त्याच्यामुळे माझा फोन पण जास्त मला काही यूज करता आला नाही, त्याच्यामुळे ब्लॉगमध्ये बरेचसे सीन घेता नाही आले. तरी पण बऱ्यापैकी ब्लॉग चांगला झाला असेलच, तुम्हाला आवडला असेलच. आता मी पण एडिटिंग केल्यानंतर मला समजेल कसं झालं आहे तो. सो I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या, आपली घ्या, आपल्या घरच्यांची घ्या. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.